बातमी अपघातासंदर्भात आहे. आद्रा विभागाअंतर्गत येणाऱ्या सराईकेला खरसावा जिल्ह्यातील चांडिल भागामध्ये दोन मालगाड्या रुळावरून घसरलेल्या आहेत. चक्रधरपूरकडे येणारी एक मालगाडी पहाटे दोन वाजता चांडिल येथे रुळावरून घसरली. सुमारे पंधरा मालगाड्या या अपघातामध्ये अडकल्यात. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. ही दृश्य आपण पाहतोय, दोन मालगाड्या रुळावरून घसरल्या, त्यामुळं इथे अनेक रेल्वे गाड्या ह्या अडकल्या होत्या. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. ही मालगाडी पहाटे दोन वाजता चांडिल येथे रुळावरून घसरली. सुमारे पंधरा मालगाड्या यानंतर या अपघातानंतर या परिसरात अडकून पडल्या. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. दरम्यान रेल्वे प्रशासनाकडून मालगाडीचे हे डबे बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. आद्रा विभागांतर्गत येणाऱ्या सराईकेला खरसावा जिल्ह्यातील चांडिल भागात हा अपघात झालेला आहे. दोन मालगाड्या या रुळावरून घसरल्या. चक्रधरपूरकडे येणारी एक मालगाडी पहाटे दोन वाजता चांडिल येथे रुळावरून घसरली. सुमारे पंधरा मालगाड्या या अपघातानंतर या परिसरामध्ये अडकून पडल्यात. तर युद्धपातळीवर काम सुरू आहे. घसरलेले हे मालगाडीचे डबे बाजूला करण्याचं काम हे युद्धपातळीवर सुरू आहे.